कोपरगावमध्ये सकल मराठा समाजाच्या वतीनं जल्लोष साजरा करण्यात आलाय मराठा आणि कुणबी एकच असल्याची भूमिका मान्य करून मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळावं या मागणीसह इतर प्रमुख मागण्यांना संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषण लढ्याला मिळालेल्या यशानंतर कोपरगाव शहरात फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आलं मनोज जरांगे पाटील तुम आगे बढो हम तुम्हारे है तसेच एक मराठा लाख मराठा अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता राज्य शासनानं आठ पैकी पाच मागण्या मान्य केल्यानंतर जरांगे पाटील यांनी उपोषण सोडण्याचा निर्णय घेतला दरम्यान या लढ्यात कोपरगाव तालुक्यातील सकल मराठा समाजातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी दिलेला सक्रिय सहभाग महत्वाचा ठरला आंदोलनस्थळी उपस्थित राहणं असो किंवा शिदोरी उपक्रम राबवून मराठा बांधवांना अन्नपाण्याची सोय करणं असो कोपरगावकरांनी सातत्यानं आपलं योगदान दिलं या एकतेबद्दल आणि दिलेल्या पाठिंब्याबद्दल सकल मराठा समाजाच्या वतीनं सर्वांचं मनपूर्वक आभार मानण्यात आले मराठा समाज कोपरगाव शहर व ग्रामीण यांच्या वतीने त्या ठिकाणी आमरण उपोषण सकाळ पाचवा दिवस होता त्या ठिकाणी सरकार आठ आठ मागण्या केलेल्या होत्या आठ मागण्या त्या ठिकाणी सहा मागण्या त्या ठिकाणी सरकारने पूर्ण केलेल्या तर सांगायचं ठरलं तर पहिल्या दिवशी त्या ठिकाणी आमरण उपोषणाला पाटील बसले असता सरकारने त्या ठिकाणी अन्नपाणी बंद केलं आणि होत त्या ठिकाणी एक हकेच्या याच्यावरती समाजा पुढं आपल्याला त्या ठिकाणी मुंबईला पोहोचवायचा आहे संबंध महाराष्ट्रामधून त्या ठिकाणी आझाद मैदान येथे जर बघितलं व्हिडिओ फुटेज जरी बघितले वाशी मार्केटला जर तुम्ही बघितलं तर पिस्लरीच्या बॉटल असतील बिस्किट असेल फरसाना असेल मोठ्या प्रमाणावर एक मराठा समूह एकत्र आला आणि शेवटी मुंबई बंद बड़ पडत नाही परंतु मराठ्यांनी त्या ठिकाणी मुंबई बंद पाडली आणि सरकारला त्या ठिकाणी चुकावं लागलं आणि चुकत असताना त्या ठिकाणी सरकारने त्याच्या काही सहा मागण्या पूर्ण केल्या मी कायद्याचा विद्यार्थी असल्यामुळे सांगू इच्छितो का फक्त तुम्ही ज्या मागण्या मान्य केलेल्या आहेत जे काही गॅजेट हैदराबाद गॅजेट त्या ठिकाणी मान्य केलेलं आहे सातारा गॅजेटला त्या ठिकाणी एक महिन्याची मुदत दिलेली आहे आणि पन्नास लाख रुपये देऊ नंतर वारसांना नोकरी देऊ गुन्हे माग घेऊ अशी विविध मागण्या त्याच्या मान्य केलेल्या आहेत माझी फक्त कळकळीची विनंती आहे तर बीजा तिजा करू नका आजा झाला वाशीला हा बीजा झाला मुंबईला आणि आता तिजा परत करू नका म्हणजे तिजाला परत आंदोलन चालू करावं लागेल अशी एकंदरीत परिस्थिती करू नका मायबाप सरकार आहे जे काही पूर्ण केलं जे काही जी आर दिले तर उद्या जी आर तुम्ही परत बदलू नका त्याच्यामध्ये परत नवीन दुरुस्ती आणू नका असा एक मी कायद्याचा विद्यार्थी म्हणून माझी कळकळीची विनंती आहे याच्या अगोदरही फक्त दाखवायचं एक आणि करायचं एक असं सरकारची भावना आहे त्या ठिकाणी बघायला गेलं तर वाशी मार्केटला सगळे सोयांचं त्या ठिकाणी अंमलबजावणीसाठी दीड वर्ष पूर्वी जी आर दिला परंतु तिची कुठलीही अंमलबजावणी केली नाही आता हे नवीन आणलं त्या ठिकाणी प्रमुख मागण्या आमच्या ज्या दोन होत्या त्या सरकारने टाळ्या आहे मराठा समाज हा मध्ये आला पाहिजे होता टाळला ठीक आहे सगळे सोयऱ्याचं काय झालं तर म्हणे आठ लाख नोंदी त्याच्या हे झाल्या म्हणे त्याच्या हरकती आल्या त्याच्यावर अभ्यास करावा लागेल शिंदे साहेब गेले मुख्यमंत्री पदावरून आता देवेंद्र साहेब बसले तुम्ही हरकतींच म्हणजे आता फक्त आम्ही आंदोलन करीत राहायचे आणि तुम्ही पाठपुराव करीत राहायचा असं काही होऊ देऊ नका जे काही जी आर दिले ना तर त्याची शंभर टक्के अंमलबजावणी करा एवढीच समाजाची आता तरी विनंती या कोपरगाव शहरामध्ये जल्लोष साजरा केलाय सांगत आता खरं तर तुम्हाला जर सांगायचं तर आरक्षणाचा थोड्या वेळ जरी मुद्दा आपण बाजूला ठेवला परंतु जर समाजाचं जर बघितलं तर मनोज दादा आज खरा समाज एकत्र आलेला आहे एका विचाराने आला आहे एकता एकतेने आलेला आहे शेवटी हा एकतेचा एक संदेश गेलेला आहे मुंबई सारख्या ठिकाणी संबंध अठरा बगड जाती जो मराठा समाज बरोबर घेऊन चालला तर समाजाने दाखवून दिलं का आम्ही काही करू शकतो उद्या आणि भविष्यात आम्ही एकत्र येऊन मोठं आंदोलन छेडू शकतो उद्या विविध प्रश्न आहे शेतकऱ्यांचे प्रश्न आहे दिनदुबळ्यांचे मराठ्यांचे प्रश्न आहे विविध समाजाचे प्रश्न आहे ते निश्चित आम्ही मार्ग लावण्याचं त्या ठिकाणी काम करू आणि अजून एक सांगतो की या कोपरगाववरती ज्या जनतेने अत्यंत प्रेम केलं आम्ही फक्त विनंती केली होती की आपल्याला शिदा न्यायचं आहे मी जो शब्द बोललो होतो का प्रत्येकाच्या मुखात जाईल शंभर टक्के आम्ही ते पोच करण्याचं सगळ्याच आम्ही सहकार्याने ते केलेलं आहे मी पत्रकार बंधू असतील कोपरगावचे विविध समाजाचे पदाधिकारी असतील त्या ठिकाणी पोलीस पोलीस पुलीस असतील या सर्वांचे मी त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो जे जे मा आमच्यापर्यंत पोहोचू शकले नाही परंतु त्यांना विषय सुद्धा जी कळकळ होती त्या सुद्धा व्यक्तींचे मी त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि फक्त सरकारला विनंती परत एकदा एक कायद्याचा विद्यार्थी म्हणून करतो का, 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 कर का माँग माँग जी आर फासवा करू नका फक्त तिची काही करून म्हणजे एकदम सांगतो अंमलबजावणी स्वतः आणि त्यांचे कुटुंब त्यांनी गेले अडीच वर्षापासून संपूर्ण आपल्या कुटुंबाला तिळंजली देऊन मराठा समाजासाठी जे काही काम केलेले त्या कामाच्या पाठीमागे उभं राहण्यासाठी कोपरगाव तालुक्यातील असंख्य बांधव अवरात्र झटत होते प्रथमत सर्व जाती जमातीच्या जा, सर्व बांधवांचे मी आभार मानतो मीडियाचे आभार मानतो आणि या कार्यक्रमामध्ये ज्या ज्या अज्ञात लोकांनी सहकार्य केले त्यांचे सर्वांचे आभार मुंबईमध्ये आलेला एक फक्त एक छोटासा तुम्हाला क्षण देतो का है का मुंबई अशी एक आहे शकणार नाही करोडो रात्री त्या झोपलेले होते परंतु त्यांची कुठलीही मराठा बांधवांनी गैरसोय होऊन दिली नाही पोलीस बांधवांनी अजिबात त्रास दिला नाही तिथलं रेल्वे प्रशासन झालं त्यांनी सी एस टीवर आम्हाला ट्रॅकवर झोपून दिलं रेल्वेच्या डब्यांमध्ये झोपून दिलं तिथल्या ज्या भगिनी सकाळी कार्यक्रमाला त्यांच्या ऑफिसला जायच्या त्या दोन जणांचा डबा घेऊन यायच्या त्या भगिनींनी आम्हाला कोणत्या जातीच्या होत्या कोणत्या जमातीच्या होत्या हे काही सांगितलं नाही त्यांनी प्रत्येकाला आम्हाला घास भरावला आणि आमच्याबरोबर त्यांनी इतकी चांगली वागणूक केली का काही थोड्या प्रमाणात घटना घडल्या असतील शेवटी खेड्यातले लोक मुंबईमध्ये गेलेले होते हे पहिल्यांदाच झालेलं आहे परंतु मनमुराद आनंद सर्व मराठा समाजाने घेतला आणि मुंबईला दाखवून दिलं का छत्रपती शिवाजी महाराजांनंतर महाराष्ट्रामध्ये मराठ्यांचे मावळे आहेत आणि ते कोणतंही शहर बंद पाडू शकतात आणि सरकारकडून आपला हक्क घेऊ शकतात असतात याबद्दल मी सरकारचे पण धन्यवाद करतो सर्वजण त्यांच्या पद्धतीने घरपोच सुखरूप पोहोचले मनोज दादांची तब्येत लवकरात लवकर बरी हो आणि मराठा समाजासाठी ते आतूनच आमच्या पाठी मागे उभी राहो अशी ईश्वर जरणी प्रार्थना करतो आणि थांबतो जय हिंद जय भारत माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे कोपरगाव